निसर्गाच्या विविध रंगांनी उधळण केलेला आणि भगवान परशुरामांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघाला लांबलचक समुद्रकिनारा लाभलाय. अनेक नररत्नांची खाण आणि कलाकारांचं माहेरघर म्हणूनही या मतदारसंघाची ओळख आहे. घेऊया त्याचा आढावा.
नितांत सुंदर समुद्रकिनारे, पुरातन मंदिरं, ऐतिहासिक गड किल्ले, समृद्ध वनसंपदा आणि प्राणीसंपदा लाभलेला आणि सर्वात जास्त पर्यटन केंद्र असलेला मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गचा मतदारसंघ. अतिशय आकर्षक समुद्रकिनाऱ्यांच्या जवळ असलेली गणपतीपुळे, कुणकेश्वर ही देवस्थानं याच मतदारसंघात आहेत. नारळ पोफळीच्या बागा असलेला, फळांचा राजा हापूस आंबा पिकवणारा आणि वैविध्यपूर्ण सागर संपदेचं वरदान असलेला हा भाग, त्यामुळे राज्यातला हा सर्वात जास्त आकर्षक मतदारसंघ ठरतो. एकेकाळी हा मतदारसंघ राजापूर लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात असताना बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दंडवते यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पुढे मतदारसंघांच्या पुनर्रचनेनंतर हा रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघ झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली तर रत्नागिरी जिल्ह्यातले राजापूर, रत्नागिरी आणि चिपळूण हे विधानसभा मतदारसंघ ह्या मतदारसंघात अंतर्भूत आहेत. या सहापैकी राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, सावंतवाडी आणि कुडाळ इथं शिवसेनेचे आमदार आहेत, तर केवळ कणकवली इथं काँग्रेसचे नितेश राणे आमदार आहेत. दोन हजार नऊ मध्ये त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेल्या नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे इथून निवडून आले. मात्र दोन हजार चौदा मध्ये त्यांना नरेंद्र मोदी लाटेत शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी पराभूत केलं. आता पुन्हा एकदा ते विनायक राऊत यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. मात्र यंदा निवडणुकीतली समीकरणं पूर्णपणे वेगळी आणि गुंतागुंतीची आहेत. नारायण राणे यांनी काँग्रेस सोडली असल्यानं त्यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून निलेश राणे मैदानात उतरले आहेत. दुसरीकडे काँग्रेसनं काहीशा नवख्या वाटणाऱ्या मात्र कोकणातल्या भंडारी समाजाचे अखिल भारतीय अध्यक्ष असलेल्या नवीनचंद्र बांदिवडेकर यांना रिंगणात उतरवलं आहे. वंचित बहुजन आघाडीनंही मारुती जोशी यांना आपला उमेदवार म्हणून उभं केलं आहे. सर्वात जास्त पाऊस असूनही सिंचनाचा अभाव, विकसित होण्याची क्षमता असलेल्या पर्यटन व्यवसायासाठी पूरक धोरणाचा अभाव, दळणवळणाच्या साधनांची कमतरता, हवाई आणि जलवाहतूक सुरू होण्याची प्रदीर्घ प्रतीक्षा, कोकण रेल्वेचे अपुरे थांबे, मच्छीमारांचे प्रश्न, फलोत्पादनाला पूरक प्रक्रिया उद्योग आणि मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी असूनही मोठ्या प्रकल्पांना होणारा विरोध या समस्या या मतदारसंघात आहेत. अशा प्रकारच्या वैशिष्ट्यपूर्ण मतदारसंघात सर्व प्रकारची क्षमता पारखून अतिशय काळजीपूर्वक उमेदवाराची निवड करणारे इथले मतदार विनायक राऊत, निलेश राणे, नवीनचंद्र बांदिवडेकर की आणखी कोणाच्या बाजूने कौल देतात ते पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.